हा एक म्हातारी मेली. आता मेल्यावर कशी मेली? अहो जीव जाऊन मेली व. तर ती मेल्यावर तिच्या तिच्या लेकी पोरं ते सगळे ते खेडेगावात राहायला होती आणि तिची पोरं पोरी लांब लांब होते, अमेरिकेला, दिल्लीला, आग्र्याला, अशी लांब लांब होते. मग ते त्यांना फोन केला. आता कसं आहे, हॅलो लगेच फोन की लगेच विमानाने लगेच यायचं. मग ते <clears throat> आले सगळेजण, त्या पोरी आल्या, पोरं आले. मग आल्यावर आता आहेच की साहजिक काय, म्हातारी होती लय. मग आता तिला नातवंड परतुंड झाली. मग ते लेकी रडायला लागल्या, आई उठ ना गं, एकदा तरी माझ्या संग बोल ना गं आई, एकदा तरी बोल ना गं माझ्या संग. मग आता इतकं रडून इतकं सांगती सांगते त्या पोरी की माझ्या संग एकदा तरी बोल, माझ्या संग एकदा तरी बोल. मग तिनं उठायचं आणि बोलायचं आणि परत झोपायचं होय त्या बा सरणावर, त्या ताटीवर परत झोपायचं. तर ती त्या सरणावर घातल्यावर अंगावर लाकडं रचले आणि तवा ती हलली आणि तिला ती सरणातून बाहेर काढलं आणि मग घरी आणलं. <clears throat> घरी आणल्यावर सगळे जिकडं तिकडे गेले. आता इतक्या लांब जायचं विमानाचा प्रवास म्हणल्यावर ते काय सोपं आहे का? त्याच्यावर एक आठ दहा दिवसांनी परत मेली. परत मेल्यावर परत आणि तिला ती सगळेजणी आले आणि तवा बी रडायला लागले. मग ते रडायला लागले, पण जरा नरमच होतं तवा, इतकं नव्हतं कोण घाई करीत, एकदा तरी बोलन असं तसं काही नाही. पण मग ते जेव्हा तिला ती आंघोळीला बाहेर काढलं तेव्हा लगेच ती परत त्या आंघोळीच्या त्या ह्याच्यावरच उठून बसली. खाटावर बसून असं झोपवलं झोपवलं होतं आणि आंघोळ घालीत होती, ती उठून बसली. झालं, गेले सगळेजण जिकडं तिकडं. आता एकदा झालं, दोनदा झालं, परत तिसऱ्यांदा आता त्यांना ती त्याच्यावर पंधरा दिवसानं परत मेली. तेव्हा त्यांना वाटलं आता आता खरंच मेली असेल. आले सगळेजण. आता हे खेळ आहे हे सगळा हे करायचं. आले परत सगळेजण. आले की लगेच त्या टायमाला मी तिला सरणावर घातलं सगळं हे करून, ती लगेच उठून बसली. किती दिवस असतं प्रेम तुमचं मेल्यावर, हे तर सगळं कळतं. तेव्हा मग ती म्हणली, ते सगळेजण म्हणले की म्हातारी उठून बसली. आता तिसऱ्यांदा उठून बसली म्हणल्यावर त्या लेकीनी, जावायनी, पोरांनी सगळ्यांनी सांगितलं की धाकटं पोरगं गावाकडं होतं तिच्यापाशी, त्या त्याला सांगितलं आता ही मेली का नाही सगळं उरका आणि तिचे हाडकं गाडग्यात भरून आणून आम्हाला व्हिडिओ कॉल करून दाखवा, तवा आम्हाला फोन करा.
कळलं का? प्रेम कसं असतं ते. एकदा तरी बोल माझ्या संग, एकदा तरी बोल, कशी गेलीस तू. तर हे असं असतं म्हणून तुम्हाला सांगितलं. तर असं नका करू. कमेंट करा आणि ते काय म्हणते ते लाईक करा.